आजकाल अनेकांना आपले पैसे कुठेतरी गुंतवायचे असतात. लोक आता लिटरेट होत आहेत, त्यामुळं योग्य वेळी गुंतवणूक केली की म्हातारपण सुखात जाईल किंवा नोकरी जरी सोडली तरी पुढचं आयुष्य जे आहे ते आपण आरामात जगू शकू असं अनेकांना वाटतं. काहींना तिशीत तर काहींना चाळीशीत रिटायर व्हायचं असतं. मग गुंतवणुकीसाठी पहिली चॉईस अर्थातच स्टॉक किंवा mutual fund ही असते. मग मनामध्ये खलबतं सुरू होतात. म्युच्युअल फंडामध्ये गुंतवणूक करू की स्टॉकमध्ये करू, या दोन्हीमध्ये थोडी Investment करू असं सुद्धा काही जणांना वाटतं. मार्केटमधला नव्यानं आलेला गुंतवणूकदार असो किंवा गुंतवणुकीमध्ये अतिशय अनुभवी अशी व्यक्ती जरी असली तरी स्टॉक की mutual fund हा संभ्रम सगळ्यांमध्ये असतो. परंतु याचं उत्तर टक्केवारीमध्ये नाही तर एका खास गोष्टीच्या आधारावर काढता येतं. ती गोष्ट कोणती हे आज आपण पाहणार आहोत. बाकी व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. यासाठी पहा कारण हा व्हिडिओ तुमच्या आयुष्यामध्ये कदाचित अतिशय महत्त्वाचा ठरू शकेल. पैसा पाणी जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता लगेच ते करून या, कारण असे व्हिडिओ तुम्हाला खूप ठिकाणी तसेही पाहायला मिळत नाहीत. चला तर सुरुवात करूयात. mutual fund म्हणजे नक्की काय? तुम्हाला स्टॉक आणि mutual fund चांगल्या प्रकारे समजतात असं आपण धरून चालूयात, कारण तुम्ही पैसा पाणीचे सबस्क्रायबर आहात. तरीही एकदा रिव्हिजन म्हणून mutual fund म्हणजे काय ते आपण पाहूयात. या व्हिडिओमध्ये आपण फक्त इक्विटी म्युच्युअल फंडांबद्दल बोलणार आहोत. बाकी म्युच्युअल फंडचे इतरही काही प्रकार आहेत, आपण एका वेगळ्या व्हिडिओमध्ये त्याबद्दल डिस्कस केलेला आहे. तो व्हिडिओ जो काय आहे त्याची लिंक आम्ही तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहोत. या व्हिडिओ नंतर तो व्हिडिओ सुद्धा तुम्ही नक्की बघा. इक्विटी mutual fund हे वेगवेगळ्या स्टॉकमध्ये पैसे गुंतवतात. तुम्ही Stock Market मध्ये गुंतवणूक करताना काही स्टॉक निवडता, त्यातून तुम्हाला जो स्टॉक आवडेल तो तुम्ही विकत घेता. परंतु अनेक वेळा तुम्हाला स्टॉक निवडायला जमत नाही किंवा त्यासाठी लागणारा वेळ जो असतो तो तुमच्याकडे नसतो. अशा वेळी काही एक्सपर्ट्सनी मिळून निवडलेल्या स्टॉकमध्ये तुम्ही पैसे लावू शकता. तुमच्यासारखे असेच अनेक लोक एकत्र येऊन त्या ठराविक स्टॉक्सच्या सेटमध्ये पैसे लावतात. खूप सारे लोक एकत्र येऊन आणि थोडे थोडे पैसे देऊन हा फंड एकत्र तयार होतो, त्यामुळे त्याला mutual fund असं म्हटलं जातं. आता या फंडामधील कोणते पैसे कोणत्या स्टॉकमध्ये लावायचे हे फंड मॅनेजर ठरवतो. ते अर्थातच प्रोफेशनल असतात, एक्सपर्ट असतात. तुमच्या पैशांच्या बदल्यामध्ये ते तुम्हाला म्युच्युअल फंडाचे काही युनिट्स जे असतात ते विकत देतात. जसा जसा mutual fund चांगला परफॉर्मन्स करत जाईल तशी तशी युनिटची किंमत वाढत जाते. तर यामध्ये आणखी डीप न जाता आपण थेट मूळ मुद्द्याकडे येऊयात. स्टॉकमध्ये Investment करणं सोयीचं आहे की म्युच्युअल फंडामध्ये हे समजण्यासाठी मी तुम्हाला एक सिंपल अॅनॉलॉजी सांगणार आहे. तुम्ही तुमची गाडी स्वतः चालवता की त्यासाठी ड्रायव्हर ठेवता? अर्थात हा जो प्रश्न आहे तो तुमच्या सिच्युएशनवर डिपेंड आहे, बरोबर? तुम्हाला गाडी चालवता येते का, ती चालवायला आवडते का आणि ड्रायव्हर जर ठेवला तर ते तुम्हाला परवडणार आहे का, या गोष्टींवर ते डिपेंड आहे. स्टॉक आणि म्युच्युअल फंड मधली गुंतवणूक जी आहे ती सुद्धा अशीच असते. इथे स्वतः स्टॉक निवडून आपल्या गुंतवणुकीचा ड्रायव्हर बनायचं की आपली गुंतवणूक फंड मॅनेजर नावाच्या ड्रायव्हरकडे चालवायला द्यायची, हे पूर्णपणे तुम्ही कोणत्या सिच्युएशनमध्ये आहात यावर डिपेंड असतं. आता समजा तुम्ही तुमची ही गाडी चालवण्यासाठी ड्रायव्हर ठेवला तर फायदा होईल का? कदाचित तो ड्रायव्हर जो आहे तो प्रोफेशनल असल्यामुळे गाडी तुमच्यापेक्षा चांगली चालवेल, परंतु फायद्याप्रमाणे तोटा सुद्धा होईल. गाडी ड्रायव्हरच्या मालकीची नसल्यामुळे कदाचित तो त्याची उत्तम काळजी घेणार नाही जशी तुम्ही स्वतः घेऊ शकता. असेच म्युच्युअल फंडाचे देखील काही फायदे आहेत आणि काही तोटे आहेत. ते काय काय आहेत हे आता आपण एक एक करून पाहणार आहोत. सुरुवातीला आपण म्युच्युअल फंडांचे फायदे पाहूयात.
म्युच्युअल फंडला एक्सपर्ट्सची टीम मॅनेज करते. हा म्युच्युअल फंडाचा सगळ्यात पहिला फायदा आहे. स्टॉकचं अनालिसिस करण्यासाठी एक्सपर्ट्स चांगले चांगले टूल्स किंवा सॉफ्टवेअर जे आहेत ते वापरत असतात. त्यामुळं खराब स्टॉकमध्ये पैसे गुंतवण्याचे चान्सेस फारच कमी असतात. दुसरा फायदा म्हणजे म्युच्युअल फंडाकडे कंपन्यांच्या मॅनेजमेंटचा ॲक्सेस असतो. त्यामुळं म्युच्युअल फंड जे आहेत ते थेट कंपन्यांच्या मॅनेजमेंट बरोबर संपर्क साधू शकतात, चर्चा करू शकतात, त्यांच्याबरोबर कंपनीचे भविष्यातले प्लॅन काय आहेत, त्यांचे रिझल्ट्स कसे आहेत त्याबद्दल चर्चा करू शकतात. त्यामुळं ज्या कंपन्यांमध्ये पैसे इन्व्हेस्ट करायचे त्याचा बिझनेस म्युच्युअल फंडला माहिती असतो. कमी पैशामध्ये जास्त डायव्हर्सिफिकेशन तुम्हाला मिळतं. म्युच्युअल फंडामुळे तुम्हाला थोड्याशा इन्व्हेस्टमेंटमध्ये खूप जास्त डायव्हर्सिफिकेशन मिळून जातं. समजा तुम्हाला पाचशेच रुपये इन्व्हेस्ट करायचे आहेत, परंतु त्यामध्ये तुम्हाला रिलायन्सचा स्टॉक घ्यायचा आहे, टी सी एसचा सुद्धा स्टॉक घ्यायचा आहे. आता हे स्टॉक जे आहेत ते पंचवीसशे आणि पस्तीसशे अशा किमतीला आहेत. त्यामुळं डायरेक्ट तुम्ही हे स्टॉक घ्यायला गेले तर ते तुम्हाला शक्य आहे का? तर नाही. मग तुम्हाला ते कसे घेता येणार? तर म्युच्युअल फंड तुमच्यासारख्या अनेक लोकांकडनं पाचशे, हजार, पंधराशे, दोन हजार असे पैसे जमा करत जातात. त्यांच्याकडे जमा होणाऱ्या मोठ्या फंडामधून ते अनेकदा स्टॉक्स जे आहेत ते मोठ्या क्वांटिटीमध्ये खरेदी करतात. तुमच्या पैशांच्या बदल्यामध्ये तुम्हाला म्युच्युअल फंडाचे युनिट्स मिळतात. म्हणजे अगदी कमी पैशामध्ये वेगवेगळ्या आणि महागड्या स्टॉकमध्ये तुम्ही गुंतवणूक करू शकता. हा झाला तिसरा फायदा. आता चौथा फायदा आहे तो म्हणजे तुमचा वेळ वाचतो. समजा तुम्ही जॉब करताय किंवा व्यवसाय करताय, अशा वेळी तुमची कामं सोडून स्टॉक निवडायला तुम्हाला जमणार आहे का? त्यामुळं म्युच्युअल फंड नक्कीच तुमच्या सोयीचे ठरतात. इथे तुमचा वेळ वाचत असतो. हे सगळे झाले म्युच्युअल फंडांचे फायदे. या सगळ्या फायद्याच्या गोष्टी म्युच्युअल फंडांसाठी तोट्याच्या सुद्धा ठरू शकतात. कशा ते आता आपण पाहणार आहोत. म्युच्युअल फंडाचा सगळ्यात पहिला तोटा आहे तो म्हणजे मॅनेजमेंटचा ॲक्सेस. कंपनीची मॅनेजमेंट म्युच्युअल फंड मॅनेजरला कंपनीबद्दल अवास्तव माहिती देऊ शकते. कोणत्या कंपनीचा मालक आपल्या कंपनीला वाईट म्हणेल, आपली कंपनी चांगली कशी आहे हेच तो दाखवणार ना, अगदी साहजिकच आहे ते. त्यामुळं फंड मॅनेजरला इम्प्रेस करण्यासाठी कंपनीची मॅनेजमेंट भविष्यातील मोठमोठ्या प्लॅन्स त्यांना दाखवू शकते, मोठं फंडिंग दाखवू शकतं. भलेही बॅकएंडला कंपनीमध्ये काही प्रॉब्लेम चाललेले असोत, पण ते कंपनीचे चांगलं चित्र फंड मॅनेजरला दाखवतात. त्यामुळे हा ॲक्सेस फंड मॅनेजरला जेवढा फायद्याचा ठरतो तेवढा तोट्याचा सुद्धा ठरू शकतो. यापेक्षा कंपनीचे आकडे, परफॉर्मन्स पाहून केलेले अनालिसिस कधीही उत्तम. दुसरं महत्वाचं म्हणजे फंड मॅनेजरला आपल्या नोकरीची काळजी असते. म्हणजे बहुतेक मॅनेजर काय करतात तर अतिशय सेफ असा स्टॉक निवडतात. उद्या जर चुकीचे स्टॉक निवडले आणि लोकांचे पैसे बुडाले तर काय करायचं? मग फंड मॅनेजरच्या नोकरीवर सुद्धा गदा येऊ शकते. मग आपली नोकरी जाऊ नये, ही रिस्क नको म्हणून ते सरळ H D F C, Reliance, T C S असे सेफ स्टॉक निवडतात. त्यामुळं बरेचसे म्युच्युअल फंड हे सेफ्टी ओरिएंटेड असतात. सगळेच फंड असे नसतात, काही रिस्क घेणारेही असतात, परंतु मेजॉरिटी फंड्स बद्दल मी आत्ता बोलतोय. रिस्क कमी घेतली तर अर्थात रिटर्न सुद्धा मॉडरेट मिळतात, कमी मिळतात. त्यामुळे हा एक तोटा असू शकतो. तिसरी तोट्याची गोष्ट म्हणजे बहुतेक वेळा म्युच्युअल फंडांचा फोकस हा ए यू एम वर असतो. ए यू एम म्हणजे ॲसेट अंडर मॅनेजमेंट. म्युच्युअल फंडामध्ये लोकांची जेवढी Investment येते त्या संपूर्ण अमाऊंटला ए यू एम असं म्हटलं जातं. जी कंपनी म्युच्युअल फंड चालवते तिला फंडांचे जवळपास एक टक्का कमिशन मिळते.
म्हणजे जितका एयूएम जास्त तेवढं जास्त कमिशन त्यांना मिळणार असतं. साहजिकच त्यांचा जास्त फोकस जो आहे तो एयूएम जमा करण्यावर असणार आहे. त्यासाठी ते पब्लिसिटी आणि मार्केटिंग करतात. चांगले रिटर्न्स आले तर अधिक लोक Investment करतात आणि त्यामुळं एयूएम वाढत जातं. परंतु एखादा फंड जर फ्लॉप गेला तर अशा वेळी तो फंड बंद करून ते नवीन फंड सुरू करू शकतात. चौथा तोटा आहे तो म्हणजे एंट्री आणि एक्झिट फंड मॅनेजरच्या हातामध्ये नसते. तुम्ही असं म्हणाल, असं कसं होऊ शकतं, फंड मॅनेजर तर सगळं डिसिजन घेतोय, मग असं कसं काय? तर असं असलं तरी इतर लोकांच्या हर्ड मेंटॅलिटीनुसार त्याला डिसिजन घ्यायला लागतात. स्टॉक बाय करण्याची सर्वोत्तम वेळ केव्हा असते? तर जेव्हा स्टॉकच्या किमती पडलेल्या असतात तेव्हा, बरोबर. पण मार्केट पडत असताना लोक फंडातनं आपले पैसे काढून घेत असतात. यालाच आपण हर्ड मेंटॅलिटी म्हणतो. म्हणजे सर्व लोक जे करत आहेत तेच आपणही करायचं. अशा वेळी होतं काय की नाईलाजानं मॅनेजरला स्टॉक विकून लोकांचे पैसे परत करायला लागतात. असंच मार्केट बुलिश झाल्यावर होतं. स्टॉक जेव्हा महाग असतात तेव्हा बाईंग टाळलं पाहिजे, परंतु लोकांची मेंटॅलिटी वेगळी असते. Investment वाढल्यामुळं बुल मार्केटमध्ये सुद्धा मॅनेजरला स्टॉक बाय करायला लागतात, कारण एका नियमानुसार एका ठराविक पर्सेंटेजपेक्षा जास्त कॅश फंडामध्ये ठेवता येत नाही. त्यामुळं फंड मॅनेजरला पब्लिक सेंटिमेंटनुसार डिसिजन घ्यावे लागतात. तुम्ही स्वतः जर स्टॉक घेतले तर तुम्ही हर्ड मेंटॅलिटीच्या विरुद्ध जाऊ शकता. आपण आता पाहिलेले हे सगळे फायदे तोटे ऍक्टिव्हली मॅनेज फंडांचे आहेत. या फंडामध्ये फंड मॅनेजर डिसिजन प्रोसेसमध्ये ऍक्टिव्ह असतो. इंडेक्स फंड जे असतात ते मार्केटच्या दिशेनुसार चालत असतात, जिथे मॅनेजरचा फारसा काही हस्तक्षेप नसतो. त्याचे फायदे तोटे थोडे वेगळे असतात, ते आपण वेगळ्या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. सध्या आपण स्वतः स्टॉक निवडण्याचे फायदे तोटे जे काय असतात ते आता बघूयात. Stock Market शिकणं ही खूप वेळ खाऊ प्रक्रिया आहे. स्वतः स्टॉक निवडून Investment करायची असं जर म्हटलं तर तुम्हाला पहिलं मार्केट शिकावं लागतं, त्यानंतर कंपन्यांचे अनालिसिस कसं करायचं हेही शिकायला लागणार, त्यासाठी न्यूज पाहायला लागणार, कंपन्यांचे रिझल्ट्स बघायला लागणार, अॅन्युअल रिपोर्ट्स वाचावे लागणार आणि त्यानंतर कंपन्यांच्या मागच्या काळातील परफॉर्मन्स जो काय आहे तो पाहिला पाहिजे, ब्रोकरेज फर्म्सचे स्टॉकबद्दलचे रेकमेंडेशन काय आहे ते पाहायला लागतं. या सगळ्या गोष्टींमध्ये वेळ जातो. तो वेळ तुम्ही देऊ शकता का हे इथे बघा. दुसरा तोटा म्हणजे डिसिप्लिन मेंटेन न होणं. म्युच्युअल फंडाचं कोणत्या स्टॉकमध्ये किती पर्सेंटेज ठेवायचं, जास्तीत जास्त किती स्टॉक घ्यायचे हे सगळं ठरलेलं असतं, किंबहुना त्यांच्यावर तशी बंधने असतात. त्यामुळं त्यांच्या गुंतवणुकीला आपसुकच एक शिस्त असते. आपलं मात्र तसं काही फिक्स नसतं. आपल्याला स्टॉक निवडण्याचे स्वातंत्र्य मिळत असतं. त्यामुळं कधी कधी आपण तीन चार स्टॉकमध्ये आपण भरपूर पैसे लावून टाकतो. त्यामुळं परफेक्ट स्टॉक पोर्टफोलिओ आपल्याला बनवता येत नाही. हीच समस्या तुमचीही असेल तर पन्नास हजारामध्ये परफेक्ट पोर्टफोलिओ कसा बनवायचा यावर आम्ही बनवलेला जो व्हिडिओ आहे तो नक्की बघा. त्याची लिंक आम्ही तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहोत. तर हे झालं डायरेक्ट स्टॉकमध्ये इन्व्हेस्ट करण्याचे काही तोटे. आता हेच तोटे फायद्यामध्ये कसे बदलायचे ते सुद्धा तुम्हाला सांगतो.
पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा फायदा म्हणजे तुमचं नॉलेज वाढत जातं. मान्य आहे की मार्केट शिकायला तुम्हाला भरपूर वेळ लागेल, त्यामध्ये वेळ जाईल, परंतु जर तुमच्याकडे तेवढा वेळ असेल तर तुम्हाला जगभरातील बिझनेसेसची माहिती होईल. समजा तुम्ही एखाद्या I T कंपनीचे ॲन्युअल रिपोर्ट वाचले तर कदाचित तुम्हाला त्या संपूर्ण सेक्टरचा बिझनेस जो आहे तो कसा ऑपरेट होतो त्याबद्दल माहिती मिळेल. या सेक्टरमधले इतर स्टॉक तुम्हाला सहज निवडता येतील. दर आठवड्याला चार चार तासांचा वेळ देऊन जरी तुम्ही कंपन्यांचा अभ्यास केला तर विचार करा दोन तीन वर्षामध्ये तुमच्या ज्ञानामध्ये किती भर पडेल. त्यामुळं हा तोटा तुम्ही फायद्यामध्ये नक्की बदलू शकता. दुसरा फायदा म्हणजे की तुम्हाला एंट्री आणि एक्झिटचं स्वातंत्र्य मिळतं. जास्त फ्रीडम मिळणं कसं तोट्याचं आहे हे आपण पाहिलं, परंतु स्वतः स्टॉकमध्ये इन्व्हेस्ट करत असाल तर तुम्ही हर्ड मेंटॅलिटी पासून वाचू शकता. तुम्हाला जर कॉन्फिडन्स असेल तर जास्त रिस्क घेऊन तुम्ही म्युच्युअल फंडापेक्षा जास्त रिटर्न्स कमावू शकता. इथे मी तुम्हाला कॉन्फिडन्स बद्दल बोलतोय, त्यामुळे लगेच रिस्क घ्यायला जाऊ नका. मार्केटमधील ओव्हर कॉन्फिडन्स तुम्हाला महागात देखील पडू शकतो. तर हे होते डायरेक्ट स्टॉक इन्व्हेस्टिंगचे फायदे. आपण म्युच्युअल फंडचे फायदे तोटे काय आहेत ते पाहिलं, स्टॉक इन्व्हेस्टिंगचे फायदे तोटे आहेत तेही पाहिलं. आता तुम्हाला ठरवायचं आहे की तुम्ही कोणत्या सिच्युएशनमध्ये फिट बसताय. कदाचित यातूनही तुम्हाला क्लिअर होणार नाही, त्यामुळं स्टॉक आणि म्युच्युअल फंडमध्ये कशी आणि कधी Investment करायची याचा एक बेसिक नियम तुम्हाला सांगतो. समजा तुमचे काही लॉंग टर्म गोल्स असतील, जसं की भविष्यामध्ये तुम्हाला घर घ्यायचं आहे किंवा कार घ्यायची आहे, मुलांना शिकण्यासाठी तुम्हाला परदेशात पाठवायचं आहे, लग्न तुम्हाला करायचे आहेत, अशी बरीच गोल असतात. या सगळ्या गोलवर तुम्ही काही रिस्क घेऊ शकत नाहीत, या गोष्टी तुम्हाला करायच्याच आहेत. त्यामुळं त्यासाठी जे पैसे लागणार आहेत ते तुम्ही सेफली म्युच्युअल फंडामध्ये इन्व्हेस्ट करू शकता. दर महिन्याला तुम्ही त्यामध्ये SIP करू शकता. तुम्हाला कितीही पैसे साठवायचे आहेत, किती रिटर्न्स हवे आहेत हे पाहण्यासाठी तुम्ही ऑनलाईन SIP कॅल्क्युलेटरचा वापर करू शकता. इंटरनेटवर जर तुम्ही सर्च केलं तर SIP कॅल्क्युलेटरच्या अनेक वेबसाईट तुम्हाला मिळतील. इथे तुमची टार्गेट अमाऊंट आणि रिटर्न्स टाकून तुम्हाला किती वर्षामध्ये किती रक्कम गुंतवली तर कसे रिटर्न्स मिळतील हे तुम्हाला बघायला मिळेल. उदाहरण आपण बघूयात. ग्रोवर एक SIP कॅल्क्युलेटर आहे, तुम्हाला त्याची लिंक गुगल सर्च केलं की मिळेल. समजा तुम्हाला घर घेण्यासाठी पन्नास लाख रुपये वाचवायचे आहेत, त्यासाठी मंथली Investment पंधरा हजार रुपये आपण ठेवूयात. रिटर्न्स पंधरा टक्के गृहीत धरू, टाइम पिरियड साधारणपणे अकरा वर्षाचा ठेवूयात. आता खाली तुम्हाला इन्व्हेस्टेड अमाऊंट, रिटर्न्स आणि टोटल व्हॅल्यू दिसत असेल जी पन्नास लाख रुपये होतीये. अशा प्रकारे तुमची टार्गेट अमाऊंट कॅल्क्युलेट तुम्ही करू शकता. हे झालं म्युच्युअल फंडात. आता स्टॉकमध्ये कोणी इन्व्हेस्ट केलं पाहिजे तर तुम्ही स्टुडंट असाल किंवा नवीन नवीन तुम्ही जर जॉबला लागलेले असाल तर तुम्ही बिनधास्त Stock Market मध्ये गुंतवणूक केली पाहिजे, किंवा तुमच्या गोलसाठी पैसे ठेवून तुमच्याकडे पैसे उरत असतील तरी सुद्धा तुम्ही स्टॉकमध्ये पैसे लावले पाहिजेत. तुम्ही जर तरुण असाल तर स्टॉकमध्ये Investment करणं ही बऱ्यापैकी चांगली संधी असते. मार्केटचे चढ उतार समजण्यासाठी तुमच्याकडे भरपूर वेळ आहे, जबाबदाऱ्या कमी आहेत. आज थोडा लॉस झाला तरी जास्त फरक तुम्हाला पडणार नाहीये, परंतु तुम्हाला मार्केट शिकता येईल, स्टॉकमध्ये इन्व्हेस्ट कसं करायचं हे शिकता येईल. उद्या तुम्ही अधिक पैसे कमवाल तेव्हापर्यंत जर तुम्ही स्टॉक Investment शिकला तर तुम्ही खूप चांगले आणि खूप जास्त रिटर्न्स कमावू शकता, कारण पैसे मल्टिप्लाय करण्याची सगळ्यात जास्त संधी स्टॉक इन्व्हेस्टमेंटमधनं करता येते. बाकी आता चार व्हिडिओची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. हे व्हिडिओ नक्की यासाठी पहा, कारण तुम्ही आता पोर्टफोलिओ चांगला बनवायचा विचार करताय. त्यामध्ये मी पर्सनली तुम्हाला चांगला पोर्टफोलिओ बनवता येईल यावर सखोल अभ्यास करून व्हिडिओ बनवलेले आहेत. पन्नास हजारामध्ये पोर्टफोलिओ कसा बनवावा, पोर्टफोलिओ डायव्हर्सिफाय कसा करावा, कोणते स्टॉक तुमच्या पोर्टफोलिओमध्ये नसले पाहिजेत, असे डिस्क्रिप्शन मधल्या व्हिडिओचे विषय आहेत. एक वेळ तुम्ही ते व्हिडिओ नक्की पहा. तर मित्रांनो, आता डायरेक्ट स्टॉकमध्ये कधी इन्व्हेस्ट करायचं आणि म्युच्युअल फंडामध्ये कधी जायचं हे तुम्हाला बऱ्यापैकी लक्षात आलेलं असेल. तुम्हाला अजूनही काही शंका असतील तर कॉमेंट सेक्शनमध्ये तुम्ही लगेच कमेंट करा. कसलाही संकोच बाळगू नका, तुमचं मत मांडा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक सुद्धा करा. आणि बाकी तुम्हाला फायनान्स मॅनेज करताना जर काही अडचण येत असेल तर पैसा पाणीची पर्सनल फायनान्सची जी सिरीज आहे ती नक्की बघा. खूप फायद्याचे व्हिडिओ तुम्हाला त्यामध्ये सापडतील. नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा. सध्यासाठी आपण इथेच थांबूयात. पाहत राहा Paisa Pani.